त्या शाळांच्या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट करावं असा आदेश दिला असताना सुद्धा अनेक शाळांनी अशा पद्धतीचं स्ट्रक्चर ऑडिट केलेलं नाही आणि यामुळे विद्यार्थीच नव्हे तर शिक्षक, कर्मचारी यांच्या सुद्धा जीवाशी खेळण्याचं काम या शाळा किंवा या शाळा संस्था या ठिकाणी करतायत.
आज अखेरपर्यंत जवळजवळ 2538 वर्गखोल्यांचे त्या ठिकाणी निर्कलन करण्यात आले आणि DPDCतून आपण जवळजवळ 1462 नवीन वर्गखोल्यांचे बांधकाम देखील त्या ठिकाणी केले. आतापर्यंत जवळजवळ 3435 वर्गखोल्यांची दुरुस्ती देखील आपण त्या ठिकाणी केली आणि सर्व विद्यार्थी सुरक्षित राहण्याच्या याने सर्व आपण त्या ठिकाणी काळजी घेतो. आपण जे म्हणता ते स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची देखील त्या ठिकाणी 1 कोटीची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली आहे. माझ्या स्वतःची नगरपालिका वर्धा नगरपालिका आहे. जेव्हा मला राज्य शासनाकडून तो वैशिष्ट्यपूर्ण निधी मिळाला, मी देखील माझ्या नगरपालिकेमध्ये फक्त 7 शाळा त्या ठिकाणी आहे. 7 शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपयाची तरतूद मी माझ्या त्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या निधीमधून त्या ठिकाणी करून घेतली. असंच इतर लोकप्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये थोडा पुढाकार जर का घेतला तर आपलं हे एवढं मोठं जे नेटवर्क शाळेंचं आहे त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चेंज करण्याकरता मदत त्या ठिकाणी होणार. धन्यवाद.